बेरुळा ध्वज प्रकरणी रिपाईच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. रिपाई आठवले पक्षाचे तालुका अध्यक्ष अभिजित आर्वीकर वसमत तालुक्याच्या वतीने बेरुळा, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली येथे बौद्ध समाजाचा निळा झेंडा जातीयवादी लोकांनी उखडला. कोणतीही तक्रार नसताना प्रशासकीय मदतीने झेंडा उपटला म्हणून उपविभागीय अधिकारी माननीय विकास माने साहेब यांना रिपाई आठवले पक्षाकडून निवेदन देण्यात आले आहे व तक्रारीत गावगुंड यांच्यावर गुन्हा दाखल करणे आणि पोलीस बीट जमादार संदीप टाक यांची तात्काळ बदली करावी, असे ते निवेदन देताना म्हणाले.
मी कैलास निकाळजे, RPI Athawale पक्षाचा मराठवाडा अध्यक्ष आहे. काल हिंगोली जिल्ह्यातील औंढा तालुक्याच्या अंतर्गत येणारं मौजे बेरुळा या ठिकाणी निळा झेंड्याची उखडून विटंबना करण्यात आली. या विटंबनेमध्ये आंबेडकरी बौद्ध समाजाच्या महिला आणि पुरुष यांच्यावर अमानुष अत्याचार केला. आम्ही काल रिपाई आठवले पक्षाचं शिष्टमंडळ त्या गावात जाऊन आम्ही त्याला पाठिंबा दिला आणि चौकशी केली. आमच्या लक्षात असं आलं की या गावामध्ये सगळं वातावरण गढूळ करण्याचं काम आणि दोन समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम त्या गावातील सरकारी पोलीस प्रशासनाचा बीट जमादार संदीप टाक हा आहे, असं आम्हाला आढळून आलं आणि लक्षात आलं. कारण नंतर चौकशी केली की त्या गावामध्ये रेती, अवैध रेतीची वाहतूक होते, मटका क्लब याचा व्यवसाय चालतो. त्या व्यवसायाच्या हप्त्यासाठी हा संदीप टाक त्या ठिकाणी नेहमी पडून असतो. तेव्हा आम्ही काल तहसीलदार गाडे साहेबाशी चर्चा केली. गाडे साहेबांना सांगितलं आणि IG साहेबाला फोन करून सांगितलं की या संदीप टाकला या ठिकाणाहून तात्काळ निलंबित करून त्याची हकालपट्टी करण्यात यावी. तसेच या ठिकाणी असलेल्या निळा ध्वज आहे तो प्रशासनाने तिथं परत रोवून द्यावा. हे जर रोवला नाही तर या प्रशासनाच्या विरोधामध्ये उद्याच्या येणाऱ्या 14 ऑगस्ट रोजी तीव्र आंदोलन करण्यात येईल. याची प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने आणि महसूल प्रशासनाने काळजी घ्यावी आणि गंभीरतेने विचार करावा. यासाठी आज वसमत येथील उपविभागीय SDM साहेब यांना आम्ही RPI Athawale पक्षाच्या वतीने शिष्टमंडळासहित आणि एवढ्या कार्यकर्त्यासहित आम्ही आज तक्रार निवेदन दिलं आहे की 14 तारखेच्या आत तुम्ही त्या संदीप टाक बीट जमादाराला तिथून हकालपट्टी करा आणि झेंडाचं पुनर्वसन करावं, याच्यासाठी निवेदन दिलं. जय भीम, जय महाराष्ट्र.